संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 7 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले असून आता आठवा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही. त्यामुळे हप्ता आमच्या खात्यावरती जमा होणार का नाही, जर आमच्या खात्यावरती हप्ता जमा होत असेल तर नेमका हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. खरं तर PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणे अत्यंत आवश्यक होते, कारण की शेतकऱ्यांना देखील पैशांची अत्यंत गरज आहे. रब्बी हंगाम सुरू आहे, शेतकऱ्यांना पेरणीसाठी खते, बी बियाणे खरेदीसाठी, औषधे खरेदीसाठी पैशांची गरज असते. त्यामुळे या ठिकाणी PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा करणे अत्यंत आवश्यक होते. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती 19 नोव्हेंबर 2025 या दिवशी फक्त PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आणि अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा झालेला नाही. आता नोव्हेंबर महिना सुरू झाल्यापासून आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल असं सांगण्यामध्ये येत होतं. नोव्हेंबर महिना संपला, डिसेंबर महिना चालू झालेला आहे. डिसेंबर महिना चालू झाल्यापासून देखील या ठिकाणी बरेच दिवस उलटून गेले तरी अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता हा जमा झाला नाही. त्यामुळे आता हप्ता लवकर आमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून करण्यामध्ये येत आहे. परंतु आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण की शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरणाची प्रक्रिया आता सुरू करण्यामध्ये आली असून DBTच्या माध्यमातून तुमच्या देखील खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे 2000 रुपये आता जमा होणार आहेत. तुमच्या खात्यावरती आता कोणत्या क्षणी पैसे जमा होतील आणि लगेच तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाले असा मेसेज येईल. मोबाईलवरती मेसेज आल्याच्या नंतर लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी पैसे काढून आणू शकता. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती आज येणार की उद्या येणार, म्हणजेच की नेमका आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर अशी माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुम्ही देखील नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील हप्त्यांची पैशांची अत्यंत गरज असेल तर फक्त 2 ते 3 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे एकूण 2000 रुपये नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून राज्यातील साधारणतः 90 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून डेबिटची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असून डेबिटच्या माध्यमातून तुमच्या देखील या ठिकाणी खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता हप्ता जमा होण्यास कसलाच विलंब होणार नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही रक्कम आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार तर लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बघू शकता, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी सध्या एक अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्यातील शेतकरी बांधव सध्या एका महत्त्वाच्या आर्थिक मदतीकडे डोळे लावून बसलेले आहेत. शेतीचा वाढता खर्च, खत बियाणांच्या किमती, मजुरी, कर्जाचा भार या सगळ्यांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरली आहे. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे 7 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, तो म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी मिळणार. म्हणजेच की आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 7 हप्त्याचे पैसे हे पूर्णपणे जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा आगामी हप्ता म्हणजेच की या ठिकाणी आठवा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरती आणि गावागावामध्ये वेगवेगळ्या तारखा सांगितल्या जात आहेत. कुणी म्हणतं आज पैसे येणार तर कोणी उद्याचा दावा करतं. मात्र शेतकरी बांधवांनी अशा अफवांवरती विश्वास ठेवणं टाळणं अत्यंत गरजेचं आहे. आता बघा, नोव्हेंबर महिना सुरू झाल्यापासून आज हप्ता येणार, उद्या हप्ता येणार असं सांगण्यामध्ये येत होतं. त्यानंतर नोव्हेंबर महिना संपलेला आहे. डिसेंबर महिना चालू झाल्यापासून आता बरेच दिवस उलटून गेले तरी देखील आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल असं सांगण्यामध्ये येत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झाले आहे. नेमका हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार, आम्हाला हप्ता मिळणार का नाही, जर आमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असेल तर मग नेमका हप्ता आमच्या खात्यावरती या ठिकाणी कधी जमा होणार, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांमधून सध्या विचारण्यामध्ये येत आहेत. आता नेमका कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आणि नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार हे आपण या ठिकाणी आता सविस्तर बघूया. तर आता या ठिकाणी बघू शकता, सविस्तर माहिती बघणार आहोत. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार का नाही याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरणाची प्रक्रिया देखील सुरू करण्यामध्ये येत आहे. आता या ठिकाणी बघू शकता, हप्ता खात्यामध्ये येण्याआधी सरकारला आता काय करावं लागत असतं तर बघा या ठिकाणी पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता थेट खात्यावरती जमा होण्याआधी काही महत्त्वाचे टप्पे पूर्ण करावे लागत असतात. आता या ठिकाणी पाहू शकता, पहिला जो टप्पा आहे तो म्हणजेच की पुरवणी मागणी सादर करणे. सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्येच नमो शेतकरी योजनेसाठी आवश्यक निधीची पुरवणी या ठिकाणी म्हणजेच की पुरवणी मागणी विधानसभेमध्ये मांडली जाते. त्यानंतर पुरवणी मागणी मंजूर झाल्यानंतर निधी वितरणासाठी राज्यपालांची अधिकृत मंजुरी आवश्यक असते. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, राज्यपालांची मंजुरी मिळाल्यावरती शासनाकडून अधिकृत GR हा काढला जातो. यामध्ये किती शेतकऱ्यांना किती निधी दिला जाणार याचा तपशील असतो. जोपर्यंत हा GR निघत नाही तोपर्यंत पैसे या ठिकाणी जमा होऊ शकत नाहीत. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय म्हणजेच की GR हा प्रसिद्ध केला तरच या ठिकाणी हप्त्याचे वितरण केले जात असते. आता बघा या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे, सर्व शासकीय प्रक्रिया लक्षात घेता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो आठवा हप्ता आहे तो या ठिकाणी 20 डिसेंबर पूर्वी कधीही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र आज उद्या पैसे येणार असं या ठिकाणी म्हणजेच की जे दावे करण्यामध्ये येत आहेत तर ते सध्या चुकीचे आहेत असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. कारण की जो या ठिकाणी पाहू शकता, कारण की आतापर्यंत कोणताही अधिकृत GR या ठिकाणी समोर आला नाही. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय प्रसिद्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी हप्त्याचे वाटप केले जात असते. आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्याच खात्यावरती हप्ता का जमा होणार तर याचं उत्तर म्हणजे केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवरती राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेची घोषणा केली आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा होत असतो तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जात असतो. आता नुकताच PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आणि राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला आणि राज्यातील ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आता जमा केला जाणार आहे. जर तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले असतील तरच तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे आता 2000 रुपये जमा होतील. नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी मिळणार तर या ठिकाणी समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः 20 डिसेंबरपर्यंत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. सध्या सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरणाची प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये येत आहे आणि या ठिकाणी शासकीय प्रक्रिया लक्षात घेता साधारणतः 20 डिसेंबरच्या आधी कधीही तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 21वा हप्ता जमा झाला तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला नाही तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार नाही. सरकारच्या माध्यमातून काय सांगण्यामध्ये आले तर जे शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र असतील तर अशाच शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत. आता बघा, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे, म्हणजेच की ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होत नसतो तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून काय सांगण्यामध्ये आले आहे तर ई-KYC करा, कारण की ई-KYC करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या देखील शेतकऱ्यांनी ई-KYC केली नसेल तर ई-KYC करा, कारण की ज्या शेतकऱ्यांची ई-KYC पूर्ण असेल तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असणं देखील अत्यंत आवश्यक आहे. आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी साधारणतः 20 डिसेंबरपर्यंत तुमच्या देखील खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आहे. जर तुमच्या खात्यावरती याआधी या ठिकाणी PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असेल तरच, म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा केला जाईल. कधी नमोचा हप्ता मिळणार तर 20 डिसेंबरपर्यंत हप्ता हा तुमच्या खात्यावरती जमा केला जाईल. अशा पद्धतीची राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.